नमस्कार, माझे नाव सोनाक्षी बंडू डोंगरे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा येथील विद्यार्थिनी. आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे सागरासमान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, जो सूर्याची शान, मराठी मनांचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्रीचा, ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाला ज्याचं पहिलं स्थान, असे श्री क्षत्रिय कुलावंत श्रीमंत घराण्याचे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या विचारांचा, शंभूंचा पराक्रमांचा साक्षीदार, जिगरबाज माझ्या या मर्द मावळ्यांना माझा हा महाराष्ट्र. आणि याच मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये नेहमीच स्त्रियांचा आदर केला. त्यांनी आपल्या सुवर्ण अक्षरांनी भारताचा इतिहास लिहिलेला आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. छत्रपती शिवाजी महाराज एकदा कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत होते. तिथे एक बेलवाडी नावाचा गाव होता. त्या गावामध्ये एक छोटासा किल्ला होता. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडा सिडक सैन्य गोळा केला आणि ते मल्लम्मावर तुटून पडले. परंतु मल्लम्मा ही मात्र जिद्दीची, चिकाटीची. तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून त्यांनी अजून सिडक सैन्य गोळा केला आणि ते मल्लम्मावर तुटून पडले. परंतु मल्लम्मा आता हरली. दादाजींना वाटलं मल्लम्माला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभं करायचं. मल्लम्माला कैद करत असताना मल्लम्मा आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. मल्लम्माला शिवरायांपुढे उभं करण्यात आलं. मल्लम्माला वाटलं जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देईल, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकेल. मल्लम्मा शिवरायांपुढे गेली, नतमस्तक झाली आणि म्हणाली, राजा, यामध्ये माझा दोष आहे, माझ्या बाळाचा काहीही दोष नाही. तुम्ही मला जी शिक्षा द्याल ती मान्य, पण माझ्या बाळाला तुम्ही काहीही करू नका. महाराजांनी स्मितहास्य केलं आणि जिज्ञासाकडे इशारा केला. जिज्ञासा आत गेली आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आली. महाराजांनी मल्लम्माच्या मुलाला आपल्या मांडीवर उचललं आणि चमच्याने त्याला दूध पाजू लागले. महाराज म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर आहे हा आमचा भांजाच, म्हणजेच तुम्ही आमच्या भगिनी झालात. आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीकडून राज्य हिसकावून घेतो? अहो दादाजी, बहिणीकडून राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. त्याही काळामध्ये माझ्या शिवाजी महाराजांनी तिला तिचं राज्य परत करून दिलंच, पण तिला दोरी बांगडी करून तिच्या घरी सुखरूपपणे पोहोचवलं. म्हणूनच म्हणावं असं वाटतं की जे जगाने केलं ते महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही. म्हणूनच या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकावे लागते. आज आपण जगाच्या पाठीवर कुठेही गेलो आणि आपल्याला कुणी विचारले की तुम्ही कुठून आलात, तर त्याला अभिमानाने सांगू की ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही देखील जगायला शिकवलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून आलो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून. जय हिंद, जय महाराष्ट्र.